दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शुक्रवारी एक ऑगस्ट रोजी सोनामाता शिक्षण संकुल आणि इनरव्हील क्लब सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित केलेल्या लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये इनरव्हील क्लब कडून मोफत वह्या वाटप आणि वृक्षारोपण हे दोन्ही कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सुजाता सुतार यांनी लोकमान्य टिळकांच्या पत्नी सत्यभामा यांची कहाणी यावेळी सांगितली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे इनरव्हील क्लबचे प्रेसिडेंट किशोर राठी आणि इनरव्हील क्लब सेक्रेटरी आशा सेठिया यांच्या हस्ते प्रशालेत उपस्थित असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं. प्रशालेचे मुख्याध्यापक जिलानी पटेल आणि प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका राजश्री राजमाने, सर्व शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेखा लादे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय स्मिता वाले यांनी करून दिला, तर आभार श्रीमती भोसगे यांनी मानले. संस्थेच्या सचिवा श्रीमती कीर्तिलक्ष्मी अत्रे यांनी इनरव्हील क्लबचं यावेळी अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.